नमस्कार, वैशालीच रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत साबुदाणा वडा, तोही अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. साबुदाणा वडा बनविताना काही टिप्स आणि ट्रिक्स जर फॉलो केल्या तर तुमचा साबुदाणा वडासुद्धा अजिबात तेलकट होणार नाही आणि ज्याप्रमाणे आपली पुरी टम्म फुलते ना, अगदी तसाच तुमचासुद्धा साबुदाणा वडा फुलेल. आणि तुम्ही बघू शकता मी बनवलेला साबुदाणा वडा अगदी पुरीसारखा छान बनवलेला, टम्म फुललेला आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
तर असे हे वडे तयार करण्यासाठी आपण इथे चार बटाटे उकळून घेतलेले आहेत. या उकळलेल्या बटाट्याचे सर्वात अगोदर आपण इथे सालं काढून घेऊ. बटाटे सोलून झालेले आहेत आणि रात्रभर इथे मी साबुदाणासुद्धा असा भिजवून घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता छान दुप्पट असा साबुदाणा आपला फुल फुललेला आहे. बघा, छान सॉफ्टसुद्धा झालेला आहे. असा सॉफ्ट झालेला साबुदाणाच आपल्याला या वड्यांसाठी पाहिजे असते. काल रात्री हा साबुदाणा स्वच्छ पाण्याने धुवून त्यामध्ये साबुदाणा बुडेल एवढं पाणी आपण घालून घेतलेलं होतं आणि रात्रभर हा साबुदाणा भिजवून घेतला. साबुदाणासुद्धा भिजवून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला लागेल इथे शेंगदाण्याचा कूट. चला तर मग सर्वात अगोदर आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजण्यासाठी गॅसवरती कढई घेऊन त्यामध्ये आपण एक वाटी भरून शेंगदाणे घालून घेऊ आणि खमंग आपल्याला हे शेंगदाणे मीडियम टू हाय फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत. हलकेसे डॉट आपल्या शेंगदाण्यांना फु पडलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता या शेंगदाण्याचे टरफलं आता इथे तडकायला लागलेले आहेत, म्हणजे आपले शेंगदाणे छान भाजले गेलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि हे शेंगदाणे पूर्णपणे गार करून याचा जाडसर कूट तयार करून घेऊ. आता घेतला मी साबुदाणा आणि हा साबुदाणा आपला आपल्याला असा हाताने शक्य तेवढा मॅश करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण जर साबुदाणा मॅश केला ना तर आपल्या वड्याला छान बाइंडिंग येतं. ज्याप्रमाणे आपण कणिक मळतो ना अगदी तसंच इथे आपल्याला हा साबुदाणा मॅश करून घ्यायचा आहे. आणि बघा छान लगदा आपल्या या साबुदाण्याचा झालेला आहे. आणि त्यानंतर आता आपण घेऊ घेतलेले चार बटाटेसुद्धा यामध्ये घालून घेऊ. आणि बटाटे असे पूर्णपणे थंड झालेले आणि ते सुद्धा आपण हाताने कुस्करून यामध्ये घालून घेऊ आणि एकजीव हे सारण आपण इथे तयार करून घेऊ. बटाटा आणि साबुदाणा हलकासा मिक्स करून झालेला आहे, तो बाजूला ठेवून देऊ. आता इथे मी तुम्हाला शेंगदाणाची पूड दाखवते. बघा, अशी हलकीशी जाडसर काही असे अर्धवट शेंगदाणे असलेली शेंगदाण्याची पूड आपण इथे तयार करून घेतली. ही सुद्धा आता आपण बाजूला ठेवून घेऊ आणि त्यानंतर वडे बनविण्यासाठी लागणारं एक वाटण तयार करून घेऊ. वाटण म्हणजे फक्त मला मिरच्याच बारीक करून घ्यायच्या होत्या, तर त्यासाठी ते सहा ते सात अशा मिरच्या घेतल्या आणि त्या मिरच्या आता आपण मिक्सरमधून जाडसर वाटून घेऊ. इथे आता मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. आता यामध्ये उपवासासाठी चालत असणारे काही मसाले आपण घालून घेऊ. तर सर्वात अगोदर एक चमचा भरून जिरं घालून घेतलं, दहा ते पंधरा मिरे बारीक करून ते घालून घेऊ, चवीपुरतं मीठ घालून घेतलं आणि त्यामध्ये आता हा मिरच्याचा ठेचा घालून घेऊ. जर तुम्ही लाल मिरची पावडर घालत असाल तर ठेचा थोडा म्हणजे मिरच्या मिरच्याचं वाटण थोडं कमी घालायचं.
अंदाजे एक वाटी भरून शेंगदाण्याचा तयार करून घेतलेला कूट घालून घ्यायचा.
कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर घाला, नसेल खात तर नाही घातली तरी चालेल. आणि हे सगळं आता आपण एकजीव करून घेऊ. इथे आपलं हे वड्याचं सारण तयार झालेलं आहे. आता यासोबत लागणारी झटपट बनणारी चटणी तयार करून घेऊ. तर सर्वात अगोदर मिक्सरचं पॉट घेतलं, चार ते पाच चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेतला, एक वाटी भरून दही घालून घेतलं म्हणजे छोटीशी वाटी, दोन हिरव्या मिरच्या, मूठभर कोथिंबीर घालून घेऊ आणि झाकण लावून याची आपण चटणी वाटून घेऊ. आणि हे बघा, इथे आपली अशी ही सरसरीत चटणी वाटून तयार झालेली आहे. अशी ही तयार चटणी आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. चटणी तयार झालेली आहे. चवीपुरतं मीठ घालून घेऊ, एक अर्धा चमचा भरून साखर घालून घेऊ. तडका तयार करण्यासाठी एक दोन चमचे भरून तेल गरम करून घेतलं. आता त्यामध्ये एक पाव चमचा भरून जिरं घालून घेतलं आणि एक सुकी लाल मिरची घालून आपण हा त गरमागरम तडका या चटणीवरती घालून घेऊ. इथे आपली ही शेंगदाणे वड्यासोबत लागणारी चटणी तयार झालेली आहे. मिक्स करून घेऊ. चला तर मग आता वडे तयार करून घेऊ. तर हाताला हलकंसं पाणी लावून घेतलं आणि मोठ्या लिंबा एवढा गोळा काढून आता हा आपल्याला हातावरती थापून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला हाताला सुद्धा थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि ज्याप्रमाणे आपण डाळीचा वडा थापतो ना, अगदी तसाच वडा इथे थापून घ्यायचा. बघा, खूप छान असा वडा इथे आपला थापला गेलेला आहे. असा हा तयार वडा आता आपल्याला गरम तेलामध्ये सोडायचा आहे. तर त्यासाठी मी कढईमध्ये जे तेल उपवासाला चालतं, जसं माझ्याकडे शेंगदाण्याचं तेल खातात तर मी शेंगदाण्याचं तेल घालून घेतलं आणि तेल मध्यम तापवून घेतलं. खूप जास्तसुद्धा कडक तापवायचं नाही आणि अगदी कमीसुद्धा तापवायचं नाही. जास्त तापलं तर वडा वरून लगेच लालसर होणे आणि आतमधून कच्चा येईल, कच्चा असेल. आणि थंड जर तेल असेल तर वडा तेल जास्त पिईल. तर आता इथे आपलं तेल मध्यम तापला, हलक्याशा वाफा या तेलामधून निघत आहे. आणि आता इथे हा तयार करून घेतलेला आपण वडा सोडून घेऊ. आणि वडा तयार करताना खूप वडा दाबायचा नाही, खूप वडा दाबला तर आतमधून तो तेवढा पोकळ होत नाही. आता इथे आपला दुसरा वडासुद्धा तयार करून झालेला आहे. असा हा दुसरा तयार वडासुद्धा आपण या तेलामध्ये सोडून घेऊ. आपले वडे खालच्या साईडनी हलकेसे लालसर झालेले आहेत. आता आपण झाऱ्याच्या साहाय्याने व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे परतवून घेऊ.
आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला हा वडा तळायचा आहे, म्हणजे आपला वडा अजिबात तेलकट होणार नाही. आणि बघा आपले वडे दोनही साईडनी मस्त गुलाबी रंगावरती परतल्या गेलेले आहेत. असे हे वडे आता आपण व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे पहिल्यांदा तेल झारून घ्यायचं आणि त्यानंतरच मग एका प्लेटमध्ये काढून काढून घ्यायचं. बघा खूप मस्त असे हे वडे तयार झालेले आहेत आणि छान आपले वडे पुरीसारखे टम्म फुललेले आहेत. मी थोडे थंड झाले की तुम्हाला दाखवतेच. पहिल्याप्रमाणेच दुसरी बॅचसुद्धा आपली इथे टाकून झालेली आहे. आता हा वडा परतवून घ्यायचा आणि ज्याप्रमाणे आपण पहिली बॅच तळली अगदी तशीच मस्त लालसर होईपर्यंत हे हे परतनसुद्धा आपल्याला परतवून घ्यायचं आहे. वडे तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, गॅस अजिबात कमी करायचा नाही. मीडियम टू हाय फ्लेमवरती तळ वडे तळायचे, म्हणजे तुमचा वडासुद्धा अजिबात तेलकट होणार नाही. आणि बघा हे वडेसुद्धा आपले छान तळल्या गेलेले आहेत. आता ह्या वड्याचा आपण व्हिडिओमध्ये असल्याप्रमाणे तेल झारून घ्यायचं. या प्लेटमध्ये हे वडे काढून घ्यायचे. अशाच पद्धतीने आता इथे आपण संपूर्ण वडे तळून घेऊ. आणि हे बघा मस्त असे वडे हे इथे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान वडे तयार झालेले आहेत. बघा वरून क्रंची आणि आतमधून तेवढाच सॉफ्ट वडा इथे तयार झालेला आहे. ज्याप्रमाणे आपली फु-, पुरी फुलते ना अगदी तसा वडा इथे आपला फुललेला आहे. बघा कचोरी पुरी ज्याप्रमाणे फुलते त्याप्रमाणे हा वडा इथे फुललेला आहे. आणि एकच नाही तर बघा हा सुद्धा दुसरा वडा सुद्धा मी तुम्हाला फोडून दाखवते. बघा ज्याप्रमाणे कचोरी फुलते ना अगदी तसा हा पोकळ वडा इथे तयार झालेला आहे आणि खूप जास्त तेलकट सुद्धा झालेला नाही आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा मस्त वडा इथे तयार झालेला आहे. तर तुम्हाला माझी आजची ही वडा बनविण्याची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.